नर्मदे हर. आज परिक्रमेचा 82वा दिवस आणि या गोरखपूर ह्या गावामधून आम्ही पुढे निघालो. श्री संजीवजी सोनी यांच्या घरी काल रात्री आम्ही मुक्काम केला होता. त्यांनी छान व्यवस्था केली, भोजन प्रसादी, झोपायची सोय वगैरे, प्रत्येकाला कंबल दिली पांघरायला. असंच त्यांच्या घरचा मुक्काम, त्यांच्या घरची सेवा घेऊन मी ह्या ठिकाणी आता पुढे निघालो. आज 82वा दिवस आहे आणि बरगी कॉलनी या ठिकाणी आम्हाला आज लागल. बरगी कॉलनी, बरगी डॅम या ठिकाणी आम्हाला लागल. थोडंसं जंगल, थोडंसं रस्ता, थोडासा कच्चा, थोडासा पक्का, असा आम्ही या ठिकाणी आजचा प्रवास चालू केला. हे गोरखपूरला लागून असलेलं हे रामकुंडी, इथं आश्रम होता. आम्हाला रात्री इथे यायचं होतं, परंतु वेळेअभावी येता आलं नाही. आणि दुसरं कारण म्हणजे तिथं सोनीजींच्या घरी हाक मारलं होतं, त्याच्यामुळं मग तिथंच थांबलो होतो. आणि तिथून आता सकाळी निघाल्यानंतर हे रामकुंडी. ह्या रामकुंडीचं वैशिष्ट्य असे की ज्यावेळेस श्रीरामजी ज्यावेळेस वनवासाला निघाले होते त्यावेळेस त्यांनी ह्या इथल्या कुंडातलं पाणी प्यायलं होतं, असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. पाणी प्यायलं होतं आणि त्या कुंडामध्ये एक छोटीशी शिला आहे, पण ती शिला मागे कुठपर्यंत गेली आणि पुढे कुठपर्यंत गेली हे कोणालाही माहीत नाही. त्यांचं असं म्हणणं की ती खूप लांब वर गेलेली आहे, ती कोणी बघितलेली नाही. तर ह्या अशा ह्या रामकुंडी ह्याच्यापासून आम्ही आता पुढे निघालेलो आहेत. हा आमचा पक्का आजचा सडक मार्ग. या ठिकाणी ह्या सडक मार्गानं आम्ही पुढे निघालो. आज 82व्या दिवशी बरगी डॅम ह्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. भागवत काका म्हणतायत.
हाच तो बरगी डॅम.
हां.
हाच तो बरगी डॅम.
हां, हाच तो बरगी डॅम. या बरगी डॅमच्या शेजारून आता बरगीनगर.
नर्मदे हर.
बरगी डॅमहून आमचा पुढचा प्रवास बरगीनगर. बरगी डॅमचं मैयाचं असं विशाल पाणी. ह्या बरगी डॅमहून बरगी कॉलनी ही बरगी गावाकडे आम्ही चाललो. नर्मदे हर. आज परिक्रमेच्या 82व्या दिवशी बरगी ह्या गावामध्ये आम्ही आलो. सकाळी आज लवकर निघालो, परंतु रात्रीपासून हवा फार जोरात होती, त्याच्यामुळं थंडी त्या ठिकाणी आम्हाला वाजत होती. रात्री थंडी होती, सकाळी थंडी होती. सकाळी वारं खूप जोरात होतं, तरी तसंच निघालो. तर वाटेमध्ये रामकुंडी, दुर्जनपूर, पनाझीर, जमोदी, दिवारा, देवरी, कलकुही, सालीवाडा, तुनिया, बरगी कॉलनी, गागंदा आणि नंतर बरगी डॅम या ठिकाणी आम्ही आलो. बरगी हे गाव, या गावामध्ये आल्यानंतर हे महादेवाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आम्ही आलो. दुपारी ओम हौम जूम सौम भूर्भुवः स्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ओम. दुपारी महारेवा रोटी योजना नीरज भैया महाराज यांच्याकडून दुपारची प्रसादी आम्हाला त्या ठिकाणी भेटलेली होती. ती प्रसादी घेऊन आम्ही या ठिकाणी आलो. इथं मग आता स्नान, संध्या, पूजा वगैरे सगळं करून आम्ही इथले प्रसादी घेणार आणि आराम या ठिकाणी करणार. असं ह्या आजचा आमचा 82व्या दिवसाचा प्रवास आज या ठिकाणी आम्ही संपवला. नर्मदे हर.